जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. यस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की दोन हजार तेवीसच्या व्याघ्रगणनेनुसार सर्वात जास्त वाघ हे कोणत्या राज्यात आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मध्य प्रदेश. दोन हजार तेवीसच्या व्याघ्रगणनेनुसार सर्वात जास्त वाघ हे मध्य प्रदेश या ठिकाणी आहेत. मध्य प्रदेश या ठिकाणी एकूण सातशे पंच्याऐंशी एवढे वाघ आहेत. मध्य प्रदेशच्या नंतर येतो कर्नाटकचा दुसरा क्रमांक लागतो, त्या ठिकाणी पाचशे त्रेसष्ट वाघ आहेत. तिसरा क्रमांक आहे उत्तराखंड राज्याचा, त्या ठिकाणी आहेत पाचशे साठ वाघ. आणि चौथा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा लागतो, तर महाराष्ट्रामध्ये आहेत एकूण चारशे चौवेचाळीस वाघ. आलं लक्षात? तर भारतात सर्वाधिक वाघ जे आहेत हे जिम कार्बेट नॅशनल पार्क म्हणजे जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान आहे, या ठिकाणी भारतातील सर्वाधिक जास्त वाघ आहेत. आणि हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कुठं आहे? तर ते आहे उत्तराखंड या राज्यामध्ये, जिम कार्बेट नॅशनल पार्क. व्याघ्र प्रकल्पाची जी सुरुवात आहे ही कधी झाली होती? तर एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात ही झाली होती. तर व्याघ्र प्रकल्पाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कैलास सांकला. कैलास सांकला आहेत. कालच आपण याविषयी चर्चा केली की कैलास सांकला यांना व्याघ्र प्रकल्पाचे जनक म्हणून ओळखले जाते. तर या प्रकल्पाला दोन हजार तेवीसमध्ये नुकतीच पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यामुळे सुद्धा हे चर्चेत आहे. तर ही सर्व माहिती सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक एक बघूया आजचा. नुकताच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा कितवा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नव्वदावा. बघा, नुकतीच आपली जी मध्यवर्ती बँक आहे कोणती? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्याला आपण आर बी आय म्हणतो, याचा नव्वदावा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची जी स्थापना आहे ही कधी झाली होती? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये हिल्टन यंग आयोग आहे आहे आयोग या आयोगाच्या शिफारसीनुसार झाली होती. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये हिल्टन यंग आयोगाच्या शिफारसी शिफारसीनुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली होती.
याचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ. ऑसबॉर्न स्मिथ हे पहिले गव्हर्नर होते. आणि पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर ते होते सी डी देशमुख. आणि यांच्याच कार्यकाळामध्ये रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. ते कधी? तर एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. या रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेमध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा सुद्धा मोठा वाटा आहे. हे अनेकांस ठाऊक नसेल, कारण बाबासाहेब अर्थशास्त्राच्या शिक्षणासाठी जेव्हा लंडन स्कूलला गेले होते त्या ठिकाणी त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी हा प्रबंध मांडला होता आणि रुपयाची किंमत काय असावी यावरून त्यांचे अर्थतज्ञ लॉर्ड केन्स यांच्याशी यांच्याशी मोठी बौद्धिक झटपट झाली होती. आणि या वादातूनच मग पुढे ब्रिटिश सरकारने रुपयाच्या मूल्यनिश्चितीसाठी एक तज्ज्ञ समिती नेमली आणि तिच्यामधूनच समोर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली होती. आलं लक्षात? तर सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर सध्याचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. आणि हे कितवे गव्हर्नर आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला प्रश्न क्रमांक दोन बघूया. हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सर्वोत्तम हॉकीपटूचा पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच हार्दिक सिंग आणि सलीमा टेटे हे दोघं जे आहेत यांना हार्दिक सिंह यांना सर्वोत्तम हॉकीपटूचा पुरस्कार पुरुष गटामध्ये मिळाला आहे, तर सलीमा टेटे यांना सर्वोत्तम हॉकीपटूचा पुरस्कार हा महिला गटामध्ये देण्यात आला आहे. आलं लक्षात? त्यानंतर समोर बघूया प्रश्न क्रमांक तीन, मियामी ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, यानिक सिन्नेर. बघा, यानिक सिन्नेर हा मियामी ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचा विजेता ठरला आहे. हा जो यानिक सिन्नेर आहे हा इटली या देशाचा आहे. इटली हा देश आहे त्याचा, यानिक सिन्नेरचा. त्यानंतर महिला एकेरीची विजेती कोण ठरली आहे? तर डेनियल कॉलिन्स अमेरिकेची आहे, ही आहे महिला एकेरीची विजेती. आणि पुरुष दुहेरीमध्ये विजेते ठरले आहेत रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू ॲबडेन. हे आपण कालच बघि हे आपण कालच बघितलं आहे की पुरुष दुहेरीमध्ये आपला भारताचा टेनिसपटू आहे रोहन बोपन्ना आणि त्याचा साथीदार ऑस्ट्रेलियाचा आहे मॅथ्यू ॲबडेन यांनी मियामी खुली ओपन टेनिस स्पर्धा ही जिंकली आहे पुरुष दुहेरीमध्ये. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. भारतीय नौसेनेने ऑपरेशन संकल्प अंतर्गत कोणत्या देशाच्या अलकंबार या जहाजा या जहाजाला वाचवले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इराण. बघा, इराण देशाचं जहाज आहे अलकंबार आणि या जहाजाला भारतीय नौसेनेने ऑपरेशन संकल्प अंतर्गत वाचवले आहे. तर काय मुद्दा आहे बघूया.
तर भारतीय नौसेनेने हिंद महासागराची सुरक्षा करण्यासाठी ऑपरेशन संकल्प हे एकोणीस जून दोन हजार एकोणीस रोजी सुरू केले होते. म्हणजेच हिंद महासागर जो आहे त्याची सुरक्षा करण्यासाठी आपल्या भारतीय नौसैनिकांनी ऑपरेशन संकल्प सुरू केलं होतं. कधी? एकोणीस जून दोन हजार एकोणीसला. आलं लक्षात? तर अलकंबार या जहाजाला समुद्री डाकूंनी अपहरण केले होते आणि त्यामध्ये पाकिस्तानचे तेवीस नागरिकसुद्धा होते, ते चालक होते त्या जहाजाचे. तर या सर्वांना डाकूंनी अपहरण केले होते त्यांचे. तर भारतीय नौसेनेने I N S Sumedha आणि I N S Trishul या जहाजांच्या मदतीने त्यांना जे आहे ते वाचवले आहे. त्यामुळे हे मुद्दा चर्चेत आहे. तर कोणत्या देशाचं जहाज होतं अलकंबार? तर इराण या देशाचं जहाज होतं आणि त्याला आपल्या भारतीय से नौसेनेने ऑपरेशन संकल्प अंतर्गत वाचवले आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. कथाचिऊ बेट. प्रश्न क्रमांक पाच बघूया. कचाथिवू हे बेट भारत व रिकामी जागा या देशामध्ये आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, श्रीलंका. कचाथिवू हे जे बेट आहे हे भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये आहे. तामिळनाडूच्या किनाऱ्यापासून समीप असलेल्या पालकच्या सामुद्रधुनीमध्ये हे एक निर्मनुष्य बेट आहे. यावर माणूस आहेत का नाही, तरी हे एक निर्मनुष्य बेट आहे. तर बघा, हा आहे आपला प्यारा भारत आणि या ठिकाणी हे तामिळनाडू आहे आणि ही हा आहे श्रीलंका देश. आलं लक्षात? तर याच्या दरम्यान ही बघा, ही जी दिसत आहे ना, ही आहे पालकची सामुद्रधुनी. या पालकच्या सामुद्रधुनीमध्येच कोणतं बेट आहे? कचाथिवू हे बेट आहे. ते सध्या या श्रीलंकेच्या ताब्यामध्येच आहे. परंतु सध्या पंतप्रधानांसह जे भाजप नेते आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये इंदिरा गांधी यांनी हे बेट श्रीलंकाला देऊन टाकले होते आणि त्यावरूनच सध्या वादविवाद सुरू आहेत आणि त्यामुळे हे बेट सध्या चर्चेमध्ये आलेले आहे. आपण फक्त लक्षात ठेवायचं आहे की तामिळनाडूच्या किनाऱ्यापासून जवळ असलेल्या पालकच्या सामुद्रधुनीमध्ये हे बेट आहे, कचाथिवू बेट. आलं लक्षात? नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासाठी की भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.